शिवरायांनी मोठ्या स्वारीचा बेत आखला होता. त्या स्वारीचे नेतृत्व ते स्वतः करणार होते. फेब्रुवारी 1665च्या महिन्यात राजे मालवणला आले. सिंधुदुर्गाचे काम झपाट्याने चालू होते. ठरलेल्या ठिकाणच्या बातम्या काढून आणण्यासाठी गेलेले हेर बातम्या घेऊन आले होते. महाराजांना हेरांनी साऱ्या बातम्या सांगितल्या. महाराजांच्या बरोबर आरमाराचे सरखेल होते. आलेल्या बातम्या लक्षात घेऊन सरखेलांच्या सल्लामसलतीने महाराजांनी स्वारीचा बेत आखला. नकाशा आखला. मोठ्या नौका किती न्यायच्या, लहान गलबते किती न्यायची, बरोबर फौज किती घ्यायची, निघायचे केव्हा, कोणत्या वेळी अचूक पोहोचायचे, कोणत्या मार्गाने परत फिरायचे वगैरे सर्व गोष्टींचा आराखडा आपल्या आरमारी सरदारांच्या मदतीने महाराजांनी आखला. हे सरदार अत्यंत शूर, निष्ठावंत आणि आरमारी स्वाऱ्या करण्यात तरबेज होते. सर्व आराखडा ठरला. सुमारे 4000 सैन्य, 3 मोठी जहाजे व 85 गलबते घेऊन निघायचे ठरले. दिनांक 8 फेब्रुवारी 1665 या दिवशी आरमारावर मराठी फौज चढली. शिवरायांनी आरमाराच्या सरदारांना इशारत केली. आरमार झेंडे फडकावत सिंधुदुर्गाहून निघाले. सिंधुदुर्गाच्या कुशीतून निघालेली ही पहिलीच मोहीम आणि Shivaji महाराजांची ही समुद्रावरची पहिलीच स्वारी. स्वारीचं ठिकाण होतं बसनूर. गोमंतकाच्या दक्षिणेला कारवार होते. कारवारच्या दक्षिणेला बसनूर होते. त्याला कानडी लोक बसरूर, मराठी लोक बसनूर आणि इंग्रज लोक बार्सिलोर असे म्हणत. या बसनूरचे मूळ संस्कृत नाव वसुपूर. हे शहर अतिशय श्रीमंत होते. शहराचा बंदोबस्त काहीसा नसल्यासारखाच होता. महाराज बसनूरवर छापा घालण्यासाठी निघाले. अन केवळ बसनूर उरकून परतण्याचा बेत नव्हता, तर परतताना गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेऊन अंकोल्याला भेट देऊन आणि कारवारची पाहणी करून माघारी येण्याचा त्यांचा मनसुबा होता. रात्र संपून नुकतीच पहाट सुरू झाली होती आणि अशातच मराठी आरमार बसनूरच्या समुद्रात घुसले. बसनूरातील लोक बेसावध होते. महाराजांची गलबते भराभरा किनाऱ्याला भिडली. पटापट जमिनीवर उड्या पडल्या. शहरात हाक उठली, मराठे आले, शिवाजीराजा आला. आता काय लपवणार आणि कुठे लपवणार? मराठ्यांनी धनदौलत गोळा करण्यास सुरू केली. संपत्तीचे ढीग जहाजावर चढू लागले. संबंध दिवसभर मराठ्यांनी संपत्ती गोळा केली. अपार धन हाती लागले होते. लगेच महाराजांनी बसनूर सोडले व आरमाराचे तोंड गोकर्ण महाबळेश्वरकडे वळवले. महाराजांचा बसनूरचा डाव अपेक्षेपेक्षाही सफाईने सफल झाला होता.
Shivaji maharaj Gokarna येथे आले. तेथे तीर्थयात्रा पार पाडून 4000 सैनिकांसह ते अंकोल्याला आले. तेथून काही जण समुद्राच्या मार्गाने तर काही जण खुश्कीच्या मार्गाने स्वराज्यात परतले. Shivaji महाराजांनी स्वतः आरमारावर मुख्य होऊन कधी मोहिमा केल्या नाहीत. बसनूर शहरास जाताना ते जहाजात बसून गेले होते. त्यावेळी त्यांना एक गोष्ट कळून चुकली होती की तुफानात सापडून केव्हा काय प्रसंग उभा राहील याचा नेम नाही आणि पाण्यातला प्रवास काही हुकमी नाही. वारा जसा अनुकूल किंवा प्रतिकूल लागेल तसा तो कमी जास्त दिवसांनी संपायचा. ह्याप्रमाणे अफाट समुद्रात अडकून राहिल्याने आपल्या राज्यातील हालहवाल कळण्याचा मार्ग पूर्णपणे बंद होतो हे महाराजांच्या चांगले लक्षात आले होते. म्हणून त्यांनी पुन्हा कधीही आरमारी मोहिमांमध्ये भाग घेतला नाही.